नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. तामिळनाडू सरकारनं नाकारलं रुपीजचं चिन्ह. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एक्सच्या माध्यमातून पोस्ट करत तामिळनाडू सरकारच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. रुपयांचं राष्ट्रीय मान्यता असणारं चिन्ह नाकारण्याच्या मुद्द्यावरून हे वादंग माजलंय. तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी अर्थसंकल्पाच्या आधी रुपयाचं चिन्ह याऐवजी रुबई या शब्दातील रू वापरण्याचा निर्णय अर्थसंकल्पासाठी वापरण्यासाठी घेतला. चौदा मार्चला तामिळनाडूच्या विधानसभेत हा अर्थसंकल्प सादर होणार आहे. त्याआधी अर्थसंकल्पासाठी रुपीज हे चिन्ह न घेतल्यानं वाद निर्माण झालाय. केंद्र सरकार आणि तामिळनाडू सरकारमध्ये साधारण गेल्या महिन्याभरापासून भाषेच्या मुद्द्यावरून मतभेद पाहायला मिळत आहेत. केंद्राच्या नव्या शिक्षण धोरणाअंतर्गत ट्राय लँग्वेज पॉलिसी लागू करण्यास सांगण्यात आलं, ज्यामध्ये इंग्रजी, हिंदीशिवाय स्थानिक भाषेचाही समावेश असला तरीही तामिळनाडू सरकारनं मात्र केंद्राच्या या धोरणाचा विरोध केला होता. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना या बदलाची माहिती मिळताच त्यांनी अतिशय बोचऱ्या शब्दात टीकेची झोड उठवली. द्रमुकला विरोध करायचाच होता तर मग तो दोन हजार दहामध्येच का नाही केला, जेव्हा काँग्रेस प्रणित युपीएस सरकारनं हे चिन्ह देशात लागू केलं होतं आणि केंद्रातील सरकारशी द्रमुकची युती होती, असं थेट सवालच त्यांनी उपस्थित केला.